सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाणे हद्दीतील नांदूर शिंगोटे व चास या गावातील रात्रीच्या सुमारास दुकाने फोडणारे चोरटे वावी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्याकडून 12 तासांच्या आत जेरबंद. वावी पोलीस स्टेशन हद्दीतील नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर येथे सुदाम त्र्यंबक आव्हाड यांचे स्वीटी इलेक्ट्रॉनिक दुकानात दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी शटर वाकून दुकानातील नवीन मोबाईल व स्मार्ट वॉच, रोख रक्कम असा एकूण 2,48,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. तसेच सिन्नर तालुक्यातील चास येथे एक फोटो स्टुडिओ तर एक चप्पल विक्रेत्याचे दुकान फोडून काही चप्पलचे जोड तर एक LCD TV चोरी करून नेलेले होते. ही घटना नांदूर शिंगोटे येथील स्वीटी इलेक्ट्रॉनिक दुकानातील CCTV कॅमेऱ्यात चोरट्यांची छबी कैद झालेली होती. वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर आरोपी हा इगतपुरी येथील रेकॉर्डवरील असलेला गुन्हेगार आदिल पठाण व त्याचे साथीदार हे अकोला, जिल्हा अहमदनगर येथे बसस्थानक परिसरात चोरी केलेल्या मोबाईलची विक्री करण्याचा प्रयत्न करत होता. त्याप्रमाणे तपास पथकाने तात्काळ अकोला बस स्थानक परिसरात जाऊन अकोला पोलीस स्टेशनचे अंमलदार महेश आहेर यांच्या मदतीने संशयित चोरट्याचा शोध घेतला असता ते एका रिक्षात बसलेले दिसून आले. पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी मंगळवारी रात्री नांदूर शिंगोटे, चास येथील दुकाने फोडून चोरी केल्याची कबुली दिली व चोरीस केलेला मुद्देमाल हा ॲटोरिक्षाच्या डिकीत लपवलेला असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेले आरोपी क्रमांक 1 वसीम सलीम शेख, वय 40 वर्ष, कोळीवाडा, कल्याण. 2 रियाज अहमद शेख, वय 33, कल्याण वेस्ट, वलीपीर रोड, मेमन मस्जिदजवळ यांच्याकडून ॲटोरिक्षा क्रमांक MH 05 W 5293 हिचे डिकीत व पुढील सीटच्या खाली लपवून ठेवलेले चोरीचे मोबाईल, स्मार्टवॉच, चप्पल जोड तसेच LCD TV व गुन्हा करताना वापरलेली बजाज ॲटोरिक्षा क्रमांक MH 05 DQ 5293 असा एकूण 2,64,500 रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निफाड निलेश पालवे यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक देवीदास लाड, वावी पोलीस स्टेशन पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रदीप बैरम, हेमंत गिलबिले, स्थानिक गुन्हे शाखा वावी पोस्टचे अंमलदार हेमंत कदम, किरण पवार यांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.